लहानपणी का नाही मेली असतं बरं झालं असतं. काहीच चांगलं झालं नाही माझ्या आयुष्यात. मग काय होतंय?
टेन्शन घ्यायचं नाही, फ्री राहायचं.
अ- अगं येतंय मनाने टेन्शन.
काम भेटतं डोक्याने काम केल्यावर.
कॉलेजला जाते दोन पोरं, मग कसं भागायचं शिक्षणाचा खर्च ही अजून रूम भाडं. हम्म?
हम्म.
लहानपणीच मेली असतं तर बरं झालं असतं. जगून काही फायदाच नाही माझा.
हम्म.
हम्म? नवरा होता अर्ध्या आयुष्यात किती गेला निघून. हम्म?
हम्म.
मग करायचं काय, कुणाच्या आधारावर जगायचं मी?
हम्म.
हम्म?
लेकरांच्या.
काही लेकरं कॉलेज जाते.
मला संग घेऊन फिरायचं का लेकरांना?
काय करायचं काय करायचं?
काय करते बाया, आली या अं, काय भोगाशी काय म्हणतात की तसं झालं.
वाटोळं करून टाकलं आबा आईनं सगळ्या आयुष्याचं माझ्या.
आई वडिलांनी वाटलं केलं का नाही?
काय नीट हम्म नीट नीट काय करून दिलं नाही लग्न चांगलं बघून नवरदेव. हम्म.
आता करायचं का?
नीट नीटकं केल्यावर.
अरे म्हणा मा कशी भूतनी बनली बघ मी. हाय का नाही? हम्म?
हम्म.
आम्ही same to same carbon copy. मित्रांनो मैत्रिणींनो, हे पोरगे झाल्यापासून हागणं मुतणं सगळं विसरून गेले, जेवायचं विसरून गेले. जेवण करून देत नाही, हागून देत नाही, मुतून देत नाही. पिवडी आहे म्हणून तर बरं आहे, आमची झोका तरी देते. परत काय बोलायचं होतं मला, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. हां, म्हणजे सगळ्यांची लाईफ मी इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला, सगळ्यांची लाईफ असं चालू आहे म्हणायचं. रात्रभर जागरण करते ती लेकरं आणि दिवसात झोपते ती, कशामुळं काय माहिती. ही आमची बहीण बघा आज आली. हम्म. काय करत नव्हती काम बिम, मगच येते की बसती, थोडा जीवाला आधार देत नाही. थंड पाण्यात हात घातला बघा मी, अशी बसती बघा. बोलल्यावर बोलल्यावर
किती खोटं बोलते का? करून धरून नाही म्हणती.
बोलल्यावर लय राग येते.
हम्म.
मग काय, मीच आगाव आहे होय की.
आगाव आहे तू. हम्म.
हां, थोडं थोडं केलं, अर्धा अर्धा तर तसंच ठेवून जात होती काम निमारत.
आता मग काय, मग कसं काय करायचं मग सांग.
नुसतीच ते आता तर येतच नाही बाळवती धुवायला, बंदच केलं आता येणं. का तर तिला थंडी वाजते म्हणा, मला थंडी वाजत नाही हाय का नाही. ती मागचंच उरक उकरून काढते, ती मागचंच उकरून काढते ती सगळीजण. तो केलं नाही की आमच्या टायमाला, तो केलं नाही की आमच्या टायमाला म्हणते ती.
तसं नाही म्हणलं मी.
मग मी जात होते शाळेला.
माझं बघू का आता सांग, तुमचं बघा का आता काम बघू काय बघू.
अगं दोनच पोरांचं काम आहे, असं काय काम करतेस तू?
आणि बाहेर पण कामाला जावं लागतं.
माझी पोरगी मोठी झाल्यावर मी कशाला तुला काम सांगते सांग. हा हाय जवळ जीवा भावाला बहीण म्हणून मी बी सांग, मी करल ते खेळायला लागल्यावर.
हम्म. पोरगी पटापटाच काम करेल मोठी झाल्यावर. हम्म.
मग काय, हाय जीवा लोकाला बहिणी बहिणीचं प्रेम भेटत नाही आणि जीवा भावाला हाय म्हणून मी तुला बोलवते काम करायला, आणि तेही आताच डिलिव्हरी झाल्यावरच बोलवलं तर ते बी तुला नग वाटतंय करायला, हाय का नाही? जाईल माझा बी काळ वेळ ही सगळं निघून दिवस कशाला राहतात का दिवस सांग.
दिवस नाही राहत, सगळ्यावरती निघून जाते.
हा मग निघून जाते. झोका देते बाई. तो ही मदत करायला मागं पुढं बघितलं, तोही मदत केली नाही आणि आमच्या सासूने बी मदत केली नाही.
काय
डिलिव्हरीच्या टायमिंगला आमच्या आम्ही स्वयंपाक करायचो, खायचो.
करू लागितलं की ग, करून कसं नाही म्हणते सांग.
ते थोडं थोडं.
आ, किती का होईना पण करू लागितलं का नाही?
अगं बाई, डिलिव्हरी झाल्यावर किती करावं लागतंय माहिती का तुला?
हम्म.
मग काय
<coughs>
करू लागितलं करू लागितलं. किती जेव्हा भावाला आधार दिला तुला मी, आणि तू आहे की धोकेबाज निघलीस.
काय गटडं बिटडं दिलं काय पैसा पाणी?
पैसा पाणी कुठं आणून देऊ दिला असतं मी कमवत असते तर.
आणि मग
हा मग बहीण कशाला मला, बहीण ही मोठी आई अस आई असती मोठी बहीण.
हम्म आता मारून टाक, आता कापून टाक.
टाकून टाक.
बहीण आहे म्हणून.
हा पहिल्या हॉटेलवरचं बी काम सोडलं, ह्या बी हॉटेलवरचं काम सोडलं आणि सगळं
काय मग गुलाम हो का किरकिर केल्यावर?
सगळं सोडून दिलं काम. आता आता काय करते काय माहिती आता.
करायचं काहीतरी काय,
हम्म
मग काय करा? काय किरकिर केल्यावर तसंच जावं का बळच कामाला त्यांच्यात?
सगळी कामं सोडून दिली,
मग
सगळी कामं सोडून दिली मैत्रीण. आता बसली घर घरी, तर माझं बी काम करत नाही. काय करावं हिला सांगा बरं तुम्ही. हॉटेलचं काम सोडून दिलं ह्याच महिन्यात, मी डिलिव्हरी बी झाली ह्या महिन्यात, माझं बी काम केलं नाही, हॉटेलचं काम केलं नाही, बसली घरी जाऊन. आओ कशी बघते बघ,
मलाच बरं वाटत नाही आणि काय बघते.
वाटतं का हिच्या शरीरावर हिला बरं वाटत नाही म्हणून? हा
तुम्हाला काय माहित मला दुःख का बरं वाटते का नाही बरं वाटत.
काय माहिती मला कसं माहित नाही, सगळं माहित असतंय मला.
हम्म. काय दुखते बाई, काय नाही दुखत असं माहितीये का तुला?
तू सांगते की माझं अंग दुखतंय म्हणती रोजच, हे अंग दुखतंय म्हणती, अंग दुखतंय म्हणती रोज.
हम्म. हम्म.
ते डिलिव्हरीत ना नाही काळजी घेतली ना, गार पाण्यात हात घातल्यावर दुखतंय, आता सगळं उद्भवतं, थंडीत दिवसात दुखतंय.
हात दुखते, पाय दुखते, कंबर दुखते.
हा गरम पाणी नाही वापर.
अगं लग्न झालं लवकर मग मग काय काम बी लवकर करावं लागतं.
काय घातलंय ग तो हे कानातलं आहे ग.
हम्म.
केवढं भरलंय सोन्याने तर कानबाई. माझं आहे का एक बी नाही. किती गरीब परिस्थिती माझी तिच्यापेक्षा, आहे का नाही?
होय गड्या.
मग आहे का मला साडी आहे का अंगावर, का कानातलं आहे नकली आहे ही घातलंय रिंग तर. हं?
मी बरी की म्हणतो यापेक्षा.
मग तू बरी आहेस म्हणलं की मग तू बरी आहे.
हा हे नाही ते नाही सांगते अजून.
मग काय करा, मग काय करा, मी हाय. तुला दोन पोरं, मला झाल्या दोन पोरी, हाय का नाही?
पोरीच बरी असते उलट, पोरींना माया असते.
हा लय बरे आहेत. हा.
हम्म. पोरांना काय माया नाही काय नाही.
चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणीनो माझ्या पटापट. दोन पोरी झाल्या तो मला तुम्हाला काय सांगायचं माझ्या सासूचं, कारण हिला माहिती चांगलं. तर सासू काय म्हणली हिला, तिचं ती काम करून जाईल चट म्हणली का नाही तिथं दवाखान्यात काम, दवाखान्यात आल्यावर तुझं तू कामाला जात जा म्हणली आणि तिचं ती करून खाईल म्हणली.
हम्म.
असं चाड्या लावून गेली आमची सासू हिला.
आहे का ध्यानात?
सांगितलं का नाही? इकडं हसू नको तू तिकडं, इथं खरं खरं सांग, बघणारे आहेत माझे. म्हणली का नाही?
हा म्हणली की.
हा, म्हणून हिचं बी डोकं फिसकटलं, नाही तर चांगली होती ती. हो, ही सासू हिला करत नाही मी का करू म्हणली असेल मनातल्या मनात.
हम्म, नाही तसं काय नाही मामा.
मग काय तर बघा, म्हणजे आमची सासू अशी आता. तसं तर पहिलं
मी एकुलत्या पायाची, इकडं बघायचं का मग तिकडं बघायचं.
आता पुरी झाल्यात म्हणलं अजून तर सासू आता नीट बोलणारच नाही मला, तर लय खुनसडपणा करेल. आणि आमच्या दिराला दोन पोरं आहेत, ती त्यांना चांगलं बोलती ती, माझी सोन्याची पोर आहेत, माझी सोन्याची पोर आहेत म्हणती, आहे का नाही ग? आता काही जास्त बोलू नये कारण माझी पण ते व्हिडिओ बघतेत, परत मरी माझी जवा शिवणीला असं बोलते तसं बोलते म्हणेल. नाही पण ही रिॲलिटी खरी गोष्ट आहे. माझ्या पोरींला कधीच तिनं माया करत नाही, पुरी पुरी आहेत म्हणून. आता त्या दोन दोन झाल्या.
आता मी म्हणले होती की मग माझा व्हिडिओ टाकला तो, अशी हाय तशी हाय
काय काय खरं खरं आहे ते माझ्या मनातल्या भावना मी सांगते, खरं खरं आहे ते, बाकी काय नाही.
खडूस हाय. हम्म.
म्हणली होती का नाही दवाखान्यात माझी सासू तशी, तू तुझा आजचा कामाला आणि तिचं ती करून खाईल.
म्हण म्हणली होती की ती म्हणली की एकुलत्या पायाची आहे तर कसं करणार,
हा हा.
तिला तरी कोण देणार खायला प्यायला,
हम्म.
अशी म्हणली.
हम्म.